panhala तालुक्यातील माले इथल्या हनुमान मंदिरा शेजारी आणि माले ग्रामपंचायतीसमोर असणाऱ्या औषध दुकानात 2 एप्रिल रोजी भर दुपारी चोरीची घटना घडली. अज्ञात चोरट्यानं दुकानाचं शटर उघडून 55,000 रुपयांची रोख रक्कम लंपास केली. चोरीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास करून एका चोरट्याला ताब्यात घेतलंय. panhala तालुक्यातील माले इथल्या औषध दुकानामध्ये 2 एप्रिल रोजी चोरी झाली होती. माले ग्रामपंचायतीच्या समोर मोनिका पाटील यांचं महालक्ष्मी औषध दुकान आहे. दुपारच्या वेळेस औषध दुकानाचं शटर अर्धवट बंद करून त्या जेवणासाठी गेल्या होत्या. दुकानाच्या वरच्या मजल्यावरच त्या राहतात. याच दरम्यान वाळवा तालुक्यातील केदारवाडी इथला केदार बाजीराव काळे हा रस्त्यावरून जात होता. त्याला पित्ताचा त्रास होत असल्यानं तो औषध दुकानाच्या शोधात होता. त्याला अर्धवट शटर बंद असलेलं औषध दुकान दिसून आलं. दुकानामध्ये कुणीही नसल्याचा फायदा घेऊन तो दुकानात शिरला. दुकानाच्या गल्ल्यातील रोख 55,000 रुपये घेऊन पसार झाला. चोरी करताना त्यानं डोक्यावर टोपी घातली होती, त्यामुळे दुकानातल्या सीसीटीव्हीमध्ये त्याला स्पष्टपणे ओळखता येत नव्हतं. पण अखेर कोडोली पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे केदार काळेला हातकणंगले तालुक्यातील वाठारमधून ताब्यात घेतलं. हवालदार मधुकर परीट आणि अमोल तेली यांनी ही कारवाई केली आहे. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.